तो बघ गेला बघ. हाय गाईज, I hope की तुम्ही सर्व मजेत असणार आहात. आणि आज आहे एकवीस सप्टेंबर, सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्याला पितृमोक्ष असंही म्हटलं जातं आणि या दिवसाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. म्हटलं जातं या दिवशी आपले पूर्वज जमिनीवर येतात आणि याच दिवशी श्राद्ध, तर्पण, दानपिंड अशा विधी केल्या जातात आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली देण्यासाठी. आणि म्हणूनच आज थोडी व्हिडिओ बनवतोय, कारण की आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि मी बसलोय इथेशी. आता मला जवळजवळ अर्धा तास झाला. मला असं वाटलं होतं का आपल्या वडिलांना आपल्यावर राग आला का काय, पण तसं काय नाही. तर थोड्या वेळानंतर म्हणजे कावळा आल्या आणि आपण जे ठेवलं होतं त्याला ते शिवला पण. तर तुम्हाला ती व्हिडिओ पण मी आता पुढे दाखवतोय. चला तर तुम्ही ती व्हिडिओ बघा.
भेटला का?
आता गेलाय, एवढा लेट आलाय, गेला अर्धा तास होऊन गेला मी इथं बसलोय. तो बघ गेला बघ.
हम्म. पापड भेटला. पहिले मासा मासा थोडा
पापड नाही, मासे पण ठेवल्यात.
पहिले मासाच खाल्ला त्यांनी.
मासं खाल्लं, त्याच्यानंतर भजे आहेत वाटते. भजे असतात नाही का, भजा, अंडा पण ठेवलाय ना.
हा, पहिले मग.
बराच काय काय ठेवलाय, मलाच आठवत नाही.
अच्छा.
तर बरा वाटला जरा, कधींच्या वाट बघत बसले.
अंडा अंडा घेतला, अंडा आहे, अंडा घेतला. गेला.
येला येईल परत आता.
चल जा.
चला मित्रांनो, आजची व्हिडिओ आपण इथेच एंड करू आणि thank you आपल्या व्हिडिओला लाईक केल्याबद्दल, आपले व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरात लवकर आपल्या व्हिडिओ आणखीन येतील. चला तर बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.